मित्रांनो, मास्टर ब्लास्टर sachintendulkar याची क्रिकेटचा देव म्हणून गणना केली जाते. वयाच्या सोळाव्या वर्षी त्याने पदार्पण केले होते. अशातच अठ्ठावीस वर्षी पदार्पण करणाऱ्या एका माजी दिग्गज खेळाडूने आपण सचिनपेक्षा जास्त धावा केल्या असत्या असे म्हटलं आहे. कोण आहे तो खेळाडू आणि काय म्हणाला तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ऑस्ट्रेलियाच्या माजी दिग्गज माईक हसीने sachintendulkar यांच्याबद्दल एक मोठे विधान केले आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये मला खेळण्याची अधिक संधी मिळाली असती तर सचिन तेंडुलकरपेक्षा पाच हजार धावा अधिक करू शकलो असतो. माझ्यावेळी ऑस्ट्रेलियन क्रिकेटमध्ये खूप प्रतिभा होती, ज्यामुळे पदार्पण करण्यास बराच वेळ लागला. जर लवकर पदार्पण केले असते तर नक्कीच तेंडुलकरपेक्षा जास्त धावा करू शकलो असतो, असा हसीने दावा केला आहे. मित्रांनो, हसीने अठ्ठावीसाव्या वर्षी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केले होते. महत्त्वाचे म्हणजे हसीने देशांतर्गत क्रिकेटमध्ये जवळपास तेवीस हजार धावा केल्या होत्या. तुम्हाला याविषयी काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा.